दोडामार्ग तालुक्यातील चर्चेत असलेल्या सासोली ओरिजिन कंपनीच्या ताब्यात असलेल्या त्या सामायिक जमिनीची मोजणी अखेर प्रशासनाकडून सोमवारी पोलीस बंदोबस्तात पूर्ण करण्यात आली. दरम्यान जोपर्यंत पोट हिस्सा ठरत नाही तोपर्यंत आमच्या जमिनीत मोजणी करायची नाही अशी जोरदार मागणी ओरिजिन कंपनीला विरोध करणाऱ्या मनोज ठाकूर व अन्य ग्रामस्थांनी स्वतःचे हात बांधून ठिय्या आंदोलन केले. मोजणी अधिकाऱ्यांना लेखी हरकतीही दिल्या. मात्र पोलीस बंदोबस्तात सोमवारी त्या जमिनीची मोजणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यावेळी आंदोलकांना शिवसेनेचे जिल्हा संघटक संजू परब व शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी समजावण्याचा व त्यांचा प्रश्न निकाली काढून देण्याच्या दृष्टीने समजूत घातली. तर उबाठा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी मनोज ठाकूर व विरोध करणारे लोकांना समर्थन केले. Pratik Rane, Konkan live breaking news, Dodamarg.
बघा, हा ठीक आहे. हा हरकत कुठच्या पॉईंटवर? पोट हिश्श्यावर. जरा लक्षात घ्या, काय जर सुरुवात नाही केला ना, तुमका मी एक सांगतो, याच्यापेक्षा आणखी 12 वाजता वेगळा वाजता जाताला, 1 वाजता वेगळा जाताला, सगळं ऐका घ्या, बरोबर की नाही?
ठीक आहे.
बरोबर की? मी काय म्हणतो, दुसऱ्या गोष्टी आपणाक असत, कायदा असा किंवा सगळ्या गोष्टी असत, बरोबर, पण माझा जो हिस्सो हा, ह्या सर्वे नंबर माझा हिस्सो हा, आम्ही म्हणजे कंपनी म्हणजे ते आम्ही भागधारकच धरूया, त्याच्याचा कितको सर्वे नंबर असा पूर्ण तो तरी जाऊ दे. पोट हिस्सो हो विषय आलाय तो लक्षात घ्या, त्याच्यामध्ये पोट हिस्से आमचे आहोत ना प्रत्येकाचे, बरोबर. बरोबर. बाउंड्री ही सीमांकन झाली काय ना, ते रस्तो कुठून सुरू झालो, काय कुठून सुरू झालो, हो विषय उद्या तुम्ही तहसीलदारांकडे सुद्धा बसा शकता कधी की बा एवढी जागा रस्ता गेलेली आहे किंवा ह्या गेलेली आहे, ही तुम्ही आमका तुम्ही कशा पद्धतीने उपलब्ध करून दिले किंवा काय करता हो विषय तुम्ही हे करा. सुरुवातच जर काय नाही झाली समजा तर दर दिवशी ह्या होईत राहू शकतो, लक्षात घ्या.
आम्ही खाली
आम्ही तुमच्या बरोबर कायमच असतो, तुमच्यावर आम्ही कायमच असतो, तो विषय नाही.
आम्ही आता एका पत्र देतो यांका, यांका पत्र देतो, आम्ही त्याच्यात उल्लेख करतलो की यांच्यानी सीमांकन मोजणीसाठी हे मागीत आहोत म्हणून, त्याच्यात आम्ही खालचे सही असतले आमचे, हे आपलं पत्र दिलं नाही ना, आणि त्या सहींची पोच यांच्यानी आमका दिवक होई, पोच दिवक होई एक म्हणजे. त्याच्यानंतर आम्ही आमचो पोट हिस्सो आहे ना आणि कायच दाखवून हय रावाचो ना, आम्ही जातलो, तुम्ही तुमच्या पद्धतीने पोट हिस्सा मोजणीची एकट्याने मोजणी करायची, आम्ही जातलो निघा, तुम्ही थांबाचो नाही, पण आमका तुमचे पोच होई, ठीक आहे. हरकतीशिवाय तुम्ही मोजणी करा. आणि दुसरी गोष्ट, आमका आता पत्र 145 किंवा 1 ह्याचा आमका तुम्ही पत्र द्या, 145(1) आणि काय त्याचा काय लेखी द्या.
तो फेरफार तरी तिथून
तो फेरफार आणा, 145 आणि 1, 145 आणि 1 ही विषय एकच आणा, हे आमका तुम्ही सांगा. 145 आणि 1 या पहिल्यांदा वाचा, नंतर सही मारताना तुम्ही नाही म्हणताय. नाही ना, तुम्ही वाचा. नाही ना, तुम्ही वाचा.
ऐका, आता ते नकाशे हे ते त्याच्यावर चर्चा थांबली, आलं लक्षात?
वाचा.
आता त्यांनी जे पत्र दिलेलं आहे ना, ते पत्र वाचा.
बसा तुम्ही, तुम्ही वाचा, ह्याच्यातले काय तुमची हरकत, आम्ही अजून एक पॉईंट लिहितो फक्त. सीमांकन मोजणीसाठी तुम्ही परवानगी मागत आहात म्हणा.
आमची हरकत असताना केली ना.
हा, मी जनतेच्या बाजूने आलो.
आमची हरकत असताना.
जनतेच्या बाजूने.
आमची हरकत असताना.
पण मी एक सुद्धा आहे, माझे वडील सुद्धा
आमची हरकत असताना.
हो, तुला मिळू दिलं नाही.
आमची हरकत असताना. आमची हरकत असताना.
सांगतोय.
मला ना, पण याच्यावर सिस्टम नाही, सिस्टम नाही.
सिस्टम मी साहेब म्हणतोय, हरकत घेऊ नये.
सामायिक सामायिक 23 नंबर सामायिक 23 नंबरची मोजणी करा.
हरकत असताना त्यांनी सुरुवात केली आहे मोजायला.
माझा एकही ग्रामस्थ सासोलीतला तुम्हाला विरोध करणार नाही, महाजनांसकट.
या ठिकाणी लोकांची चर्चा चालू असताना त्या ठिकाणी मोजणीला सुरुवात पण तुम्ही केलेली आहे.
साहेब, माझी विनंती आहे. ही मोजणी जी आहे आता जी तुम्ही मोजणीला सुरुवात केली आहे साहेब, ती थांबवू नका.
लोकांना इथं थांबवून.
माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे साहेब.
नाही, साहेब, चुकीच्या पद्धतीने करू नका.
त्याशिवाय चुकीची पद्धत नाही साहेब.
न्याय कोणावर कोणावर अन्याय होता का मला?
साहेब, तुम्ही समजून घ्या मला.
आता ही दोन
कायदा काय सांगतो साहेब?
कोण इथं आम्हाला इथं ठेवून.
ठाकरे साहेब, ठाकरे साहेब, ठाकरे साहेब, ठाकरे साहेब, कायदा काय सांगतो? 100 अपराधी सुटले तरी चालतील, पण एका निरपराधला शिक्षा होता का म्हणे कायदा सांगतो. माझं तुम्हाला विनंती आहे, तुम्ही याचे खात्याचे प्रमुख आहात या दोडामार्ग सावंतवाडीचे, जिल्ह्याचे नाही, दोडामार्ग सावंतवाडीचे. जे काही तुम्ही चालवले चुकीचं आहे, सिस्टम चुकीची आहे. पोट हिस्साची मोजणी आम्हाला मान्य नाही. तुम्ही सामायिक जी 23 नंबर जो का आहे सातबारा, त्या सामायिक 23 नंबर सातबाराची मोजणी करा. महाजनांची काय असेल ती महाजनांची ठरवा, इथले गौसांची काय असेल गौसांची ठरवा आणि ज्यांनी विक्री केली त्याची ठरवा, असं माझं म्हणणं.
साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला सुद्धा साहेब विनंती आहे. साहेब, तुम्हाला विनंती आहे की मोजणी
ए तुम्ही ए का पण शूटिंग काढा जरा. नुसतं माझी चर्चा नको, ते काय करतात तर शूटिंग काढा, काढा, काढू दे, काढा ना. ते अधिकारी काय करतात ते काढा.
त्यांनी मोजणीला सुरुवात
पोलिसांना असू दे.
दोन आहे.
आम्हाला इथे मोजणीला सुरुवात केली.
नाही,
त्याच्यानंतर तुम्ही अर्ज करा.
काय अर्ज करा?
करू दे, करू दे. आम्ही तुम्ही हे बघा, तुम्ही ठाकरे साहेब ह्याच्यात
हरकत असताना तुम्ही मोजणीला
पूर्ण मोजायला तयार आहे.
तुमचा बळी जाणार आहे, तुमचा तुम्ही सुटणार नाही. तुम्ही चुकीची पद्धत केलात तुमचा बळी जाणार, लक्षात घ्या, तुमचा बळी जाणार.
बळीचा विषय नाही जे आहे- जे आहे नियमानुसारच करणार.
हे ह्याची शूटिंग करा ना, आतमध्ये तर नको, तुम्ही बाहेरची काय करता? ते आतमध्ये काय त्यांचा संघर्ष होता, त्यांचं काही करू तो सोडून दे. साहेब, तुम्हाला परत परत मी सांगतो की तुम्ही 23 नंबर सातबारा सामायिक याची मोजणी करा. 145-1, 145-3-2 याची करायची नाही, त्याला आमचा विरोध आहे आणि तुम्ही ती करू शकत नाही.
रीतसर अर्ज आला ना, ऐका.
कुठचा रीतसर आमचा आलाय ना तक्रारी अर्ज.
मोजणी अर्ज रीतसर आला, मोजणी फी भरली की मला मोजणी करावंच लागेल.
नाही, नाही, पण तुम्ही आता
आमच्या
सहसंमतीदार भागधारकांचा विरोध आहे, तुम्ही मोजणी थांबवा.
असताना तुम्ही करू शकता.
हरकत मी तुमची विचारात घेतो आहे.
नाही, ती घ्यावीच लागेल.
त्याच्यानंतर सुनावणी मोजणी होऊ द्या.
हो, हरकत घ्यावी लागेल सुद्धा. आम्हाला मोजणी मान्यच नाही. तुम्ही तुमची मोजणी आम्हाला मान्य नाही.
नाही, मोजणी पूर्ण झालीच नाही तुम्हाला मान्य असण्याचा नसण्याचा प्रश्नच नाही.
तुमची तुमची मोजणी मान्यच नाही. तुमची मोजणी मान्यच नाही. तुमच्या मोजणीला आमचा पूर्ण विरोध आहे.
झाल्यानंतर बोला.
कसं झाल्यानंतर बोला?
तुम्ही मोजणी करू नये. तुम्ही मोजणी करू नये.
पोलिसांची मोजणी करूच शकत नाही ना तुम्ही.
नाही नाही साहेब, नाही नाही नाही. कायद्याच्या पलीकडे नाही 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 नाही.
कायद्याच्या वेळी तुम्ही हरकत द्या साहेब.
हो, आम्ही सामायिक सामायिक सातबाराची सामायिक सातबाराची मोजणी होणार.
आपण सुनावणी लावू. आपण
आज अन्याय माझ्या
सामोपचाराने हे करू. कारक आहे तुमच्या.
तुझ्याबरोबर सगळ्यांवरच आहे ना, सगळ्यांवरच आहे.
हे बोलतात, हे तुम्ही बोलतात ना, असं कसं बोलताय? हे सांगतात ते तुम्ही वागतायत ना.
नाही नाही, चुकीचं काम करताय तुम्ही, चुकीचं काम रे बाहेर, थांब रे.
हे सांगतात ते तुम्ही वागतायत ना.
तुम्ही सामायिक
कसं नाही काय, तसं नाही.
हे पत्र दे. हे पोच द्या याच्यावर.
पोच द्या, सही शिक्का मारा.
याच्यावर पोच द्या.
शिक्का मारा.
शिक्का नाही.
मग कसं
शिक्का नाही, कसं नाही शिक्का?
माझी सही असते ना.
सही असते म्हणजे.
तुमची पोस्ट घाला आणि सही घाला.
हाताने आम्ही लिहित असतो.
हा, द्या. होय, काय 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 द्या, द्या.
पोच कुठे आहे?
वगैरे घाला, 1 2 3.
नाही नाही, पण तुम्ही आधी मला एक सांगा ठाकरे साहेब, तुम्ही कुठची मोजणी करायला आलाय? 7/12 मध्ये हो मला दाखवा ना.
हिस्सा म्हणून सांगा ना, तुमचा विरोध असताना मोजणी करायला आलो म्हणून.
दाखवा, दाखवा. त्याच्या खरेदी खतं दाखवा. थांबा, तुम्ही खरेदी खतं दाखवा. जी तुम्ही विकत घेतलीत ना त्याची खरेदी खतं दाखवा, खरेदी खतं दाखवा. त्याच्यामध्ये कुठे हिस्सा, कुठे मोजणी झाली आणि कुठला भाग घेतला तो दाखवा. खरेदी सासोली, सासोली या गावामध्ये जे काही 1-2 महिन्यापूर्वी या जमीन लँडस्कॅमच्या विरोधामध्ये गावातल्या ग्रामस्थांनी आंदोलन पुकारलेलं होतं आणि या आंदोलनाचं नेतृत्व त्यावेळी मी केलेलं होतं. मोठ्या संख्येनं या तालुक्यातले, या गावातले, सासोली गावातले ग्रामस्थ त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि जवळजवळ 5 विभागाचा कारभार हा बेकायदेशीर होता आणि या कारभाराच्या विरोधामध्ये हा संघर्ष, हा लढा जनतेचा होता. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रमुख जबाबदारी होती महसूल विभागाची. महसूलचे जे तहसीलदार आहेत त्या तत्कालीन अरुण खानोलकर, ज्यावेळी दोडामार्गच्या तहसीलदार कार्यालयाच्या समोर सासोलीचे ग्रामस्थ उपोषणाला बसले होते, त्यावेळी त्या उपोषणाचं नेतृत्व मी, बाबूराव आणि गावातल्या जनतेने त्यावेळी केलं होतं. त्याचवेळी त्या उपोषणाला उत्तर देत असताना जी बेकायदेशीर जी सनद ज्या महसूल विभागाने दिलेली होती, तहसीलदारांनी दिलेली होती, ती सनद आपण त्या ठिकाणी तातडीनं रद्द करतो, ज्या 2 का 4 सनदा दिल्या होत्या. आणि त्याचबरोबर जे बेकायदेशीर बांधकाम जे झालेलं आहे ते मी पाडतो आणि त्याचबरोबर प्रत्येकाच्या जो जमिनीत मालक आहे याचा जो हक्क आहे तर तो भूमिहीन होणार नाही याबाबतची भूमिका आपण घेतो. ही भूमिका उपोषण करताना त्यावेळी दिलेली होती. पण कुठलंही जे दिलेलं जो वचन होतं, जे आश्वासन होतं ते कोणीही त्या ठिकाणी तहसीलदारांनी किंवा महसूल विभागाने त्या ठिकाणी पाळलेलं नाही. आणि म्हणून या सगळ्याच्या विरोधामध्ये, या विभागांच्या विरोधामध्ये, शासनाच्या विरोधामध्ये एक आंदोलन आम्ही त्या ठिकाणी केलं. त्यामध्ये महसूल, भूमी अभिलेख, वन विभाग, रजिस्टर ऑफिस, ग्रामपंचायत सासोली अशा जवळजवळ 5 विभागांच्या बाबतीमध्ये ही जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी फिक्स केलेली होती आणि त्यांनी ज्या पद्धतीनं बेकायदेशीर काम केलं होतं त्या कामाच्या विरोधामध्ये आम्ही आवाज उठवलेला होता. खरं तर त्यावेळी मी संबंधित विषयाचं पत्र तहसीलदारांना दिलेलं होतं, प्रांत साहेबांना दिलेलं होतं, महसूलच्या जिल्हाधिकारी स्तरावर दिलेलं होतं, पोलीस अधीक्षकांना दिलेलं होतं, या सगळ्या विभागांना ही सगळी पत्र दिलेली होती. पण आज 2-3 महिने झाले या आंदोलनाला किंवा या सगळ्या अन्यायाला, पण कुठलाही न्याय किंवा कुठल्याही प्रकारचं उत्तर हे प्रशासनाच्या विभागाकडनं त्या ठिकाणी मिळालेलं नाही. पण उत्तर तर मिळालं नाही, कुठंतरी या गावातल्या जनतेचा जो ज्या मागण्या आहेत, जे म्हणणं आहे ते ऐकून घेतलं गेलं नाही. हे न करता आज 23 तारीखला या भागातल्या पोट हिस्स्याच्या मोजणीची भूमिका ही भूमी अभिलेखने त्या ठिकाणी घेतली सावंतवाडी दोडामार्ग विभागानं, आणि आज या जाग्यावर त्या ठिकाणी मोजणी त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर 23 सातबारा जो आहे हा सामायिक आहे आणि हा सामायिक सातबाऱ्याची जोपर्यंत मोजणी होत नाही पूर्ण सगळ्या हिस्सेदारांना, भागधारकांना विश्वासात घेऊन त्यांची संमती घेऊन जोपर्यंत मोजणी होत नाही तोपर्यंत पोट हिस्स्याची मोजणी होऊ नये ही भूमिका माझ्या इथल्या ग्रामस्थांची आहे, ती रास्त आहे. जर त्या ठिकाणी सामायिक जमिनीचीच मोजणी झाली नाही, धडे वाटप झाले नाही, आकारफोड पत्रक झालं नाही, स्वतंत्र सातबारा झाला नाही, हिस्सा ठरलेला नाही, वहिवाट हद्द त्या ठिकाणी ठरलेली नाही, आणि मग जर असं ठरलेलं नसेल तर हे जे काय भूमी अभिलेखचे अधिकारी आहेत हे कुठल्या भागाची त्या ठिकाणी कुठल्या हिस्स्याची त्या ठिकाणी मोजणी त्या ठिकाणी करतायत हा प्रश्न जनतेला पडलेला आहे. आज जे काय सत्तेमध्ये जो बदल झाला आणि ही सुरुवात जनतेच्या जमिनीची लूट ही या दोडामार्ग तालुक्यापासून सुरू झालेली आहे. जे ग्रामस्थ त्यांच्या ज्या वहिवाटीच्या जमिनी आहेत, पूर्वापार ज्या जमिनी आहेत, ज्या वडीलपार्जित जमिनी आहेत, ह्या जमिनीमध्ये त्यांना त्या ठिकाणी जाण्यामध्ये त्यांचे हक्क हे त्या ठिकाणी बेदखल केले जातात, त्यांना भूमिहीन केलं जातं. सगळे अधिकारी हे त्यांच्या बरोबर संगनमत आहे आणि आज या जिल्ह्याचं पोलीस दल सुद्धा, तालुक्याचं दोडामार्गचे ओतारी साहेब आहेत आणि हे सगळे पोलीस अधिकारी या ठिकाणी या म्हणजे चुकीच्या मोजणीला संरक्षण देण्याकरता या ठिकाणी पोलीस बळाचा वापर केला जातो. ग्रामस्थांनी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन केलं, विरोध या ठिकाणी करतायत, यापुढेही त्या ठिकाणी करणार आहेत. कुठंतरी हा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये उठवण्याचा प्रश्न आहे. या सगळे जे प्रशासन आहे, या प्रशासनाला प्रश्न या सगळ्या संबंधित महसूल असेल, वनविभाग असेल, भूमी अभिलेख असेल, रजिस्ट्रार असेल, आपलं ग्रामपंचायत असेल, या सगळ्यांना त्या ठिकाणी विचारण्याची भूमिका आमची आहे. आणि त्याचबरोबर ही सगळी बाब ही न्यायप्रविष्ट आहे. याबाबतच्या 3 केसेस ह्या कोर्टामध्ये त्या ठिकाणी दाखल आहेत. असं असताना सुद्धा या ठिकाणी बेकायदेशीररित्या पोलिसांच्या बळाचा वापर करून, शासनाच्या सगळ्या यंत्रणेचा बेकायदेशीर वापर करून या ठिकाणी मोजणी सुरू आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जमिनीचा ताबा, मिळकत ही त्या ठिकाणी बळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर हे कळल्याच्या नंतर या ठिकाणी मी आलो, स्वतः बाबूराव दुरी या ठिकाणी आहेत, ग्रामस्थ सगळे आहेत, त्या ग्रामस्थांची भेट घेतली, शासकीय यंत्रणेशी याबाबत चर्चा केली, पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली, भूमिअभिलेखच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, पण त्यांनी त्या ठिकाणी कुठलीही या लोकशाहीच्या प्रक्रियेला किंवा आमच्या मागणीला किंवा जनतेच्या शेतकऱ्यांच्या मागणीला कुठलाही त्या ठिकाणी न्याय दिलेला नाही. उलट पोलीस प्रोटेक्शनामध्ये या ठिकाणी हे मोजणी त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर आमचा विरोध आहे. शेतकऱ्यांनी सगळ्या जे सहभागदार आहेत, जे सातबारावर जे मालक आहेत, भोगवटादार आहेत, या सगळ्यांनी ही मोजणी होऊ नये, पोट हिस्स्याची मोजणी होऊ नये याबाबत त्या ठिकाणी विरोध दाखवलेला आहे, केलेला आहे, लेखी स्वरूपात दिलेला आहे, सन्माननीय माननीय कोर्टामध्ये त्या ठिकाणी केलेला आहे, प्रशासनाकडे केलेला आहे. आणि ही लढाई, आमची जी लढाई या सगळ्या विरोधामध्ये त्या ठिकाणी सातत्यानं राहील. रस्त्यावर उतरून आमचा संघर्ष राहील, विधान भवनामध्ये, विधिमंडळामध्ये राहील, प्रशासनाच्या विरोधामध्ये राहील, जिल्ह्याच्या आणि या तालुक्याच्या. आणि त्याचबरोबर ही आमची लढाई न्यायालयीन कोर्टामध्ये, इथलं जिल्हा कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, या कोर्टमध्ये सुद्धा रिट पिटिशन त्या ठिकाणी दाखल केलं जाईल. आणि ज्याने ज्याने या जमिनी बळकावलेल्या आहेत किंवा ज्या ज्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याने याला मदत केलेली आहे, पोलीस असतील, महसूल असेल, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई ही त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आज हा जो काही लँड स्कॅम आहे, हा जो काही जमीन घोटाळा आहे त्या दोडामार्गातला, हा जवळजवळ 1000 कोटी रुपयाचा घोटाळा आहे. मी तुम्हाला सांगतो, इथल्या शेतकऱ्यांच्या अतिशय कवडीमोल किमतीनं एकरामध्ये 2 लाख रुपये एकराने जमिनी त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि जवळजवळ हा जो सातबारा आहे 23 नंबर हा सामायिक आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 1250 एकरपेक्षा अधिकची जमीन ही याच्यामध्ये आहे. आणि म्हणून 300 एकर जमीन विकत घेऊन या ठिकाणी 1250 त्या एकरवर हा त्या ठिकाणी हक एकूण या सगळ्या 23 23 सर्वे नंबरवर त्या ठिकाणी हा आपला हक्क शाबूत करण्याचा म्हणजे हक्क दाखवण्याचा प्रयत्न या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आमची पूर्ण भूमिका ही जनतेबरोबर आहे. आमचं विकासकाला परत एकदा सांगतो, विकासकाला आमचा विरोध नाही. विकासाची जी कार्यपद्धती आहे विकासकाची, इतर जे शेतकऱ्यांचे जे हक्क आहेत हे हक्क हे अबाधित राहिले पाहिजेत, त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि कुठली जमीन तुम्ही जी विकत घेतली आहे ती तुमची आणि बाकीच्या माझ्या शेतकऱ्याची कुठली जमीन हे त्या ठिकाणी ठरलं पाहिजे. स्वतंत्र सातबारा झाले पाहिजे, धडे वाटप झालं पाहिजे, आकारफोड झाली पाहिजे, पत्रक झालं पाहिजे, हिस्से वाटप झालं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि म्हणून सत्तेचा हा दुरुपयोग, गैरवापर त्या ठिकाणी सुरू आहे. काल सत्ता बदलली, काही नेते या सगळ्या कंपनीला त्या ठिकाणी पाठिंबा देत आहेत, काही बॅनर सुद्धा आम्ही पाहिलेले आहेत. त्यामुळे कोणाचा याला त्या ठिकाणी वरदहस्त आहे, कोणाचा पाठिंबा आहे हे त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. पण एवढंच आहे की जरी कोणाचा जरी पाठिंबा असला तरी सर्वसामान्य जनतेचा जो हक्क आहे, जो न्याय आहे तो त्या ठिकाणी मिळवून दिल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. आमची लढाई ही पुन्हा एकदा या सगळ्या जुलमी कारभाराच्या विरोधात, या म्हणजे प्रशासनाच्या विरोधात, या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात त्या ठिकाणी राहील. आणि म्हणून आज आज जे सगळे शेतकरी आहेत ते त्या ठिकाणी इथं या ठिकाणी बसतील, त्यांचं ते आंदोलन लोकशाहीच्या माध्यमातून करतील. इथून पुढे जिल्ह्याचे अधिकारी, जिल्हाधिकारी असतील, माननीय पोलीस अधीक्षक असतील, सगळ्या विभागाचे प्रमुख असतील, यांची त्या ठिकाणी भेट घेतली जाईल आणि त्यांच्यावर त्या ठिकाणी हा सगळा प्रकार जो आहे, आज जे काही घडलं चुकीच्या पद्धतीनं, कशा प्रशासनाचा वापर झाला, पोलीस बळाचा वापर झाला, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचे हक्क त्या ठिकाणी म्हणजे काढून टाकण्याचा प्रयत्न झाला, त्यांना बेदखल करण्याचा, त्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न हा सगळा या सगळ्या यंत्रणेच्या वतीनं चालू आहे. आणि आम्ही हा कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी हाणून पाडणार, याच्या मागे कोण कोण आहेत यांचा सुद्धा बुरका जनतेच्या समोर त्या ठिकाणी आम्ही फाडणार आहोत आणि या सासोलीतल्या जनतेला या ठिकाणी न्याय आम्ही मिळवून देणार आहोत. मी मागे पण सांगितलं होतं की याची एक श्वेतपत्रिका निघाली पाहिजे. माझ्या या जिल्ह्यामध्ये जे आर्थिक व्यवहार झालेले आहेत, अशा पद्धतीचे जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार झाले आहेत गेल्या 10 ते 15 वर्षातले, हे सगळ्या व्यवहारांची श्वेतपत्रिका निघाली पाहिजे. आणि अनेक परप्रांतीय हे आज या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शेतकरी झालेले आहेत, परप्रांतीयांच्या त्या ठिकाणी या जमिनी त्यांनी लाटलेल्या आहेत आणि म्हणून याच्या मागे कोण आहे, या सगळे जैन असतील, गुप्ता असतील, या सगळ्या लोकांच्या मागे कोण आहे आणि सर्वसामान्यांच्या शेतकऱ्याच्या मागे आज त्या ठिकाणी कोणीही त्या ठिकाणी नाही आहे. पण जरी कोणी नसलं तरी आम्ही सगळेजण शिवसेना म्हणून या सगळ्यांच्या बरोबर या सगळ्या शेतकऱ्यांच्या बरोबर आम्ही आहोत. माझी पत्रकारांना एक विनंती आहे, तुम्ही सुद्धा या जिल्ह्याचे किंवा राज्याचे लोकशाहीचा एक चौथा स्तंभ आहात. याच्यामधली वस्तुस्थिती आपण समजून घ्या आणि याबाबत जरा अशा प्रकारचं एक म्हणजे लिखाण त्याच्यामध्ये होऊ दे, कारण सर्वसामान्य जो शेतकरी आहे हा शेतकरी आता बेदखल होतोय, भूमिहीन होतोय आणि त्या शेतकऱ्याला आज न्याय मिळत नाही. ही स्थिती आज या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून या सगळ्यांच्या विरोधामध्ये, या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये या ठिकाणी मोठं आंदोलन, जनआंदोलन, लढाई कायदेशीर ही त्या ठिकाणी आम्हाला करावी लागणार आणि आम्ही ती त्या ठिकाणी करणार आणि सासोलीच्या ग्रामस्थांच्या बरोबर, जनतेबरोबर आम्ही त्या ठिकाणी तितक्याच ताकदीनं उभे राहणार आहोत.
साहेब, आपण जे मागं आंदोलन केलं त्याचं नेतृत्व
खरं तर मी तेच मगाशी आपल्याला सांगितलं की मी पत्रव्यवहार केलेला आहे, त्या पत्राचं साधं उत्तर सुद्धा या प्रशासनाकडनं मला मिळालेलं नाही. आंदोलन केलं, लोक रस्त्यावर उतरली, संघर्ष झाला, त्यावेळी आपण सगळे साक्षीदार होता. 2 तास आपण त्या सगळ्या विभागाशी चर्चा करत होतो, एकाही विभागानं आपल्याला उत्तर दिलं नाही. सगळेजण त्या ठिकाणी निरुत्तर, एकही जणांनी उत्तर दिलेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून सगळ्यांनी मिळून, या सगळ्या विभागांनी मिळून संगनमतानं हा जमीन बळकावण्याचा प्रयत्न या दोडामार्गमध्ये या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून सामान्य शेतकऱ्यांचे हक्क हे त्या ठिकाणी त्याला बेदखल केलं जात आहे, त्याला भूमिहीन केलं जात आहे आणि त्याच्या विरोधातला हा संघर्ष माझा आहे आणि म्हणून मी त्या ठिकाणी लढतोय. आणि म्हणून माझ्या जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना सांगतोय, अशा प्रकारचे जर प्रकार कुठल्या जिल्ह्यामध्ये सुरू असतील तर ते आमच्या त्या ठिकाणी पर्यंत पोहोचवा. आम्ही जनतेबरोबर आहोत. ही लढाई आम्ही त्या ठिकाणी लढू आणि सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्याला त्याच्या न्याय हक्काचा न्याय आम्ही त्या ठिकाणी मिळवून देऊ.